तर मंडळी आता इकडं पहा, ही ज्वारीची भाकरी आहे. मम्मींना बाजरीची चालत नाही ना, त्याच्यासाठी ह्या इकडं बाजरीच्या भाकरी केल्या आहेत. इथं भात आहे आणि इथं मस्त अशी मसाल्याची वांग्याची भाजी पहा. आणि मुलं आले की तेव्हा त्यांना वेळेवर पोळ्या करून देईल, त्यांनी जर भाकरी नाही खाल्ली तर. पण तसं आहे ना, आता मी सवय त्यांना केली की ते भाकरी पण खायला हवी असं. अशी मस्त तर्रीदार वांग्याची भाजी आपली झालेली आहे मसाल्याची. तर आता संक्रांत जवळ येते, त्याच्यासाठी म्हटलं सगळे जे काही साफसफाईचे कामं वगैरे आहेत ना तेवढे आता करून घेते. आज कपडे कमी होते ना धुवायला, तर उस्तीचे कव्हर वगैरे आहेत ना ते धुवून घेते. आणि आज आहे ना पार्लरमध्ये पण क्लायंट चालू होते म्हणजे सकाळी पण, त्याच्यामुळे कपडे वगैरे धुवायला मला लेट झालं. म्हणजे मुलं येऊन गेलेत पा दीड वाजता आणि केशव आल्यानंतर पा असं तो म्हणतो मम्मी मला थोडीशी एनर्जी पाहिजे तुझ्याकडून, <laughs> आणि असं थोडंसं हग वगैरे करतो आणि त्याच्यानंतर म्हणतो अरे वा भरपूर एनर्जी भेटली मला, असं असतं त्याचं. आणि त्याला ट्युशनला पण सोडायला जायचं होतं जेवण वगैरे त्याचं झाल्यानंतर, तर तोपर्यंत बघा बाकीचे पण कामं आज राहून गेले होते. असं असतं जेव्हा पार्लरमध्ये गर्दी आली त्यावेळेला, आणि म्हणून मग तुमच्यासोबत व्हिडिओ पण वेळेवर येत नाहीत असं होतं. तर आता म्हटलं कपडे ना आधी हे सगळे भिजवून देते वॉशिंग पावडरमध्ये आणि त्याच्यानंतर केशवला सोडायला जाते वगैरे. आताच आला आहे ट्युशनमधून, त्याला घेऊन आली. हॅलो,
मम्मा मला भूक लागली.
हां मी बनवते काहीतरी. हां हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळेजण मस्त मजेत असाल आणि सगळ्यात महत्त्वाचं पॉझिटिव्ह असाल. म्हटलं आधी चहा ठेवते आणि केशवला पण काहीतरी खायला देते. आणि किचन पहा तुम्ही आज आहे ना, मला तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आता संक्रांती पण येते, तर त्याच्यासाठी म्हटलं किचन पण आवरायचं आहे. आणि भांडे वगैरे धुवून झाले होते, पण आता दुपारी मुलांच्या जेवणाचे राहिलेत आणि किचन ओटा वगैरे असं सगळं क्लीन करायचं राहिले. आणि हे पण थोडेसे डबे वगैरे यांना पुसून वगैरे ठेवते म्हटलं छान. तर चला मग आता आधी चहा ठेवते आणि त्याच्यानंतर मग बाकीचं आवरायला घेते. चला. तर आता चहा ठेवला, केशवला दिलं खायला काही, आणि त्याच्यानंतर आता म्हटलं चला लागते कामाला. आणि आता मी घेतलं एक इकडं लिक्विड घेतलं आपलं विम लिक्विड, आणि त्याच्यामध्ये थोडंसं विनेगर टाकलेलं आहे पाण्यामध्ये, आणि असे हे तिघींचं मिश्रण केलेलं पाणी आता मी हे सगळं संपूर्ण फर्निचर वगैरे पुसण्यासाठी वापरणार आहे. तर दिवाळीच्या वेळेला क्लिनिंग केली होती आणि तुम्ही तर सगळ्यांनी व्हिडिओ पाहिलेच होते की मला समजा किचन आवरायचं झालं, पूर्ण एकदम डीप क्लीन जर करायचं असलं तर त्याच्यासाठी मला तीन ते चार दिवस कसेही लागतात. म्हणजे सगळे डबे वगैरे सगळं धुवायचं असलं, ट्रॉलीमधला सामान पण सगळं घासून धुवायचं असलं तर मला शक्यतो चार दिवस तुम्ही धरून घ्या, कारण आपले दिवसभराचे कामं जे असतात ते आवरल्यानंतरच हे कामं आपल्याला करता येतात. आणि आज पण तुम्ही बघितलं आहे की सगळं कपडे वगैरे सगळं झालेलं आहे माझं, आणि त्याच्यानंतर साधारण मी चार साडेचारच्या दरम्यान ह्या कामांना लागलेली आहे.
आणि मग आता मला डीप क्लीन काही करायचं नव्हतं. दिवाळीला साधारण दोन महिने होत आहेत तेव्हा मी पूर्ण किचन डीप क्लीन केलं होतं. आता फक्त मला म्हणजे आता संक्रांत पण येते आणि जे काही वरती फर्निचरवर तेलाचे फोडणीचे असे थोडेफार म्हणजे तेलकट फवारा वगैरे उडलेला असतो, तर ते असं मला आहे ना थोडं क्लीन करून घ्यायचं होतं. आणि किचन ओटा पण असं ते टाईल्स असतात ना त्याच्यात, ते पण खूप खराब होऊन जातात, तर ते पण क्लीन करायचं होतं. आणि आता आधी काय केलं मी सगळं सामान किचन ओट्यावरचं खाली उतरून घेतलं आणि त्याच्यानंतर आता मस्तपैकी साबणाने लिक्विडने छान असं घासून घेते मी त्या टाईल्स सगळ्या. आणि काय नाही, असं थोडंसं ओलं करून दिलं होतं आधी पाणी टाकून, ते आपण जे पाणी बनवलं होतं ना ते पाणी टाकून तर एकदम पटापट निघून गेलं, तर त्याला काही जास्त वेळ लागला नाही. पण मग प्रत्येक ठिकाणी अशी घासणीने घासल्यानंतर आहे ना अशी वेगळीच चकाकी येते, मस्त शाईन करतात त्या टाईल्स. कारण रोज रोजचं आपलं जे फोडणीचे वगैरे तेलाचे शिंतडे उडतात ना त्याच्यामुळे ते थोडंसं त्यांची चकाकी चालली गेलेली असते. आणि किचन ओटा पण पुसून घासून घेतला, गॅस पण छान घासून घेतला खालून वरून असा. आणि ते जवळचं कपाट वगैरे दिसतंय तुम्हाला, ते पण खालून वरतून असं तिथं तेलाचं खूप थोडंसं असं पिवळसरपणा येऊन गेलेला होता दोन महिन्यामध्येच, तर ते पण छान घासून घेतलं. आणि आता पाण्याने पाणी टाकून टाकून मस्तपैकी धुवून घेणार आहे मोकळं. रोज कसं आपण एवढं पाण्याने धुवत नाही, साधारण अशी क्लिनिंग मी पंधरा दिवसात करत असते, पण ह्या वेळेला माझं जमल म्हणजे जमलंच नाही माझं. तुम्ही तर पाहिलं की काय धावपळ चालू होती सगळी ती. तर आता म्हटलं चला संक्रांतीचं निमित्त पण आहे आणि दोन महिने झालेत म्हटलं आता किचन थोडंसं क्लीन करून घेते. तर कसं असतं माहिती आहे का, किचन आपलं क्लीन असलं ना तर मग तिथं आपलं पण स्वयंपाकाला छान असं लक्ष लागतं आणि थोडं प्रसन्न वाटतं आपल्याला मस्तपैकी छान स्वच्छ सुंदर अशा किचनमध्ये स्वयंपाक करण्यासाठी. आणि तितकाच तो स्वयंपाक छान असा रुचकर वगैरे बनतो. आता आधी मी कपाट उघडून बघितलं, म्हटलं बघू तिथं काय धूळ वगैरे बसली का, मग ते डबे काढून ते पण मी पुसणार होती, ड्राय क्लीन करणार होती. पण मग पाहिलं तर तिथं थोडीशी पण धूळ नाही आहे. मग कशाला उगाच म्हटलं गड्या, हे पा तुम्ही अशा बोटाने वगैरे मी चेक केलं तर म्हटलं हे कसं लावलेलंच असतं ना, तर तिथं बिलकुल धूळ आलेली नाही आहे, काहीच नाही आहे. तर मग म्हटलं आता फक्त हे बाहेरचे डोअर वगैरे जे असतात ना त्याचे फर्निचरचे तेवढेच पुसून घेतले मग मी, मधलं काही जास्तीचं काढलं नाही. आणि ट्रॉल्या पण तुम्ही बघितल्या होत्या की डीप क्लीन केलं होतं मी आता दिवाळीच्या वेळेला. तर आता फक्त सगळे जे किचन ओट्यावर भांडे वगैरे होते तेवढे लावून देते आणि त्याच्यानंतर ट्रॉल्या पण बाहेरून पुसून घेणार आहे. तर आता इकडे हे मी भैया पावडर आणलेलं आहे, कारण पितळीचे भांडे तर तसं दर महिन्यालाच धुतले गेले पाहिजे, तेव्हा ते जरा बरे दिसतात. आणि किचन तुम्ही बघताय किती मस्त क्लीन झालेलं आहे पहा.
आणि आता मला इकडचे डब्यांची वगैरे क्लिनिंग करून घ्यायची होती. आणि हे सगळे जे पितळीचे भांडे तुम्हाला दिसत आहेत ना, तर हे पण तुम्ही बघताय की थोडेसे त्यांचे वरती असं पिवळसरपणा जास्तीचा आलेला आहे, तर म्हटलं ते पण धुवून घेते. आणि कसं असतं, हे जे भांडे आहेत ना पितळीचे, हे जास्त दिवसानंतर जर आपण धुवायला गेलं तर त्यांना तितकी जास्त मेहनत लागते आणि इतके दिवस ते तसेच खराब पण दिसतात. त्याच्यापेक्षा आहे ना याला प्रत्येक महिन्याला किंवा दोन महिन्यातून आपण असा हात फिरवत राहिला ना तर मग ते छान पण दिसतात आणि प्रत्येक वेळेला त्याला घासण्यासाठी इतकी जास्त जी मेहनत करावी लागते ती जास्तचं जे घासावं लागतं ना ते काही घासावं लागत नाही. तर सगळे भांडे आता मी इथं आणून ठेवले आणि त्याच्यानंतर आता ही घेतली मी भैया पावडर. तर पितांबरीने पण तुम्ही घासू शकतात. आणि मागे मी एक ट्रिक पण शेअर केली होती की पितळीचे भांडे आपण कसे घासू शकतो, ती पण तुम्ही यूज करू शकता. आपल्या चॅनलवर ते व्हिडिओ आहेत. आणि फक्त तिथं एक करायचं आहे की सगळे भांडे घासल्यानंतर आपण साध्या साबणाने पण घासायचं आहे आणि ते साध्या साबणाने घासल्यानंतर आपल्याला धुवायचं आहे साध्या पाण्याने आणि तसंच ठेवायचं आहे. मी काय केलं होतं की मी पण असंच काहीतरी कुठंतरी ऐकलं होतं, वाचलं होतं की त्याच्यानंतर आहे ना थोडंसं तेल लावून ठेवायचं म्हणे. मग मी तसं तेल तर लावलं, पण जे त्याच्यानंतर आहे ना जेव्हा आपण महिन्याभरात आणखी पुन्हा ते पितळेचे भांडे धुवायला काढतो ना, तर त्याच्यावर जी धूळ असते ना ती धूळ डायरेक्ट अशी चिपकून गेली होती म्हणजे, आणि तिला थोडंसं मला काढायला त्रास झाला होता. त्याच्यामुळे ना तेल नाही लावायचं फक्त वरतून. तर असं त्या व्हिडिओमध्ये माझं सांगितलं गेलेलं आहे, पण मग तो अनुभव मला नंतर आला, पण मग आता नाईलाज होता माझा. तर म्हटलं चला तुम्ही ज्यां ज्यांनी कोणी तो व्हिडिओ पाहिला असेल तर त्यांच्यासाठी म्हटलं सांगून देऊ, तसं नका करजा प्लीज. आता काय कर केलं मी, भैया पावडरने आधी मस्तपैकी घासून घेतले भांडे, मग साध्या पाण्याने धुतलं, परत आपला जे जो काही तुम्ही विम साबण वापरत असाल, लिक्विड वापरत असाल त्याच्याने परत घासलं आणि परत धुवून घेतलं स्वच्छ पाण्याने आणि त्याच्यानंतर एका कोरड्या कापडने मी पुसून घेतले. आता हे सगळे भांडे याच पद्धतीने आपण घासून घेतले. आणि ही परात तुम्ही बघताय किती काळी झालेली आहे, तर हिला थोडीशी जास्त मेहनत लागली मला घासण्यासाठी, कारण ही बऱ्याच दिवसापासून घासलेली नव्हती. आणि तुम्ही बघताय आता दोघांमधला फरक तुम्हाला दाखवेल मी, पूर्ण घासून घेते. थोडीशी मेहनत लागते, वारंवार वाप आपल्याला जी घासणी असते ती फिरवावी लागते, फिरवत राहावी लागते त्या भांड्यावर, तेव्हा ते भांडं आपलं छान असं म्हणजे त्याच्या मूळ स्वरूपामध्ये येतं ते असं असतं. तर तरी अजून आहे ना एक दोन पितळीचे भांडे ना राहूनच गेले माझे. कसं असतं ना, आपण कोणत्या भांड्यामध्ये काहीतरी वस्तू काढून ठेवतो किंवा बाजूला कुठंतरी साईडला ठेवलं जातं. एक पितळीची तगारी माझी, दिवा वगैरे असं जे काही मी ठेवलेलं असतं ना, तर ते तसंच राहिलं. म्हटलं जाऊ दे आता ते नंतर धुते म्हटलं. तर परात तुम्ही बघताय किती मस्त भारी झाली ना, सोन्यासारखीच वाटते मस्त. आणि आज आहे ना एक तुम्हाला एक छोटासा किस्सा सांगते मी. काय झालं होतं माहिती का, हे जे गंगाळ दिसते ना तुम्हाला, तर असं चाललं होतं आमचं की सासूबाई पण म्हणे वापरायचं नाही आहे वगैरे रोज वगैरे असं म्हणून, तर म्हटलं त्याला मोडमध्ये देऊन टाकू आणि त्याच्या बदल्यामध्ये काहीतरी दुसरं भांडं घेऊ म्हटलं की जे वापरमध्ये येईल आपल्या असं म्हणून. आणि जे काही एकदम मुडके तुडके दिवे होते त्याचा काहीच उपयोग होत नव्हता, असे एक दोन भांडे होते म्हणजे. आणि चांगल्या भांड्यापैकी फक्त हे गंगाळ होतं आणि ते आम्ही गेलो म्हणजे दुकानावर मोडायला, भांड्यांच्या दुकानावर. आणि त्याच्यानंतर काय झालं, रात्री घर म्हणजे संध्याकाळी घरी आलो आणि रात्री की नाही मला स्वप्न पडलं. आणि स्वप्नात असं होतं की मला सगळेजण बोलतात तू गंगाळ कशाला देऊन आली, आपल्या तर सगळ्या म्हणजे आता माझ्या जेवढ्या नऊ मावश्या आहेत, माझे बाबा आहेत म्हणजे मामा आहेत सामनेरचे, तर सगळ्यांच्या घरी आंघोळीसाठी ना गंगाळ ठेवलेलं आहे आणि सगळ्यांकडे गंगाळ आहे म्हणजे. तर मला सगळे बोलतात हे मावश्या वगैरे की म्हणे तू वेडी झाली का, गंगाळ कशाला मोडत बसली तू, गंगाळ कसं हे चांगलं असतं घरामध्ये असलं पाहिजे वगैरे वगैरे असं होतं. मग ते स्वप्न मला पडलं, मी सकाळी सासूबाईंना ते सांगितलं आणि तशीच गेली. ते दुकान उघडलेलं पण नव्हतं, त्याच्या आधी मी तिथं जाऊन बसली आणि म्हटलं दादा मी जे काल गंगाळ द्यायला आली होती ना तुमच्याकडे, ते माझं माझं परत करा म्हटलं, मला काही मोडायचं नाही म्हटलं. मग त्यांचे पैसे परत केले आणि ते गंगाळ परत पुन्हा घरी <laughs> घेऊन आली. अशी ती कहाणी, छोटासा किस्सा आहे तो गंगाळच्या मागचा. मला आहे ना दुकानावर ते मोडायला तर गेली मी, पण त्याचं आहे ना स्वप्न पडलं होतं आणि पुन्हा मी ते घेऊन आली होती. बाकी मग दुका मी काहीच मोडलं नव्हतं. जे असे नाही का समया असतात आपल्या त्याचेवाले काहीतरी ते तुटून जातं वगैरे आणि ते काही कामी येत नाही, तर तेवढ्याच एक दोन वस्तू फक्त म्हटलं हे अशाही पडून पडून राहण्यापेक्षा तेवढ्याच दुकानावर मोडल्या होत्या. तर झालं एवढं गंगाळ वगैरे काय सगळं क्लीन झालं, पुसून झालं. आणि आता म्हटलं हे सगळे जे डबे आहेत ना, तर आपले कसे थोडेफार हात लागतात डब्यांना, परत तिथं जिथं ठेवलेले तिथं धूळ बसलेली होती, डब्यांच्या झाकणांवर धूळ होती, तर ते सगळे एकमेक डबे मी आता छानपैकी पुसून घेतले. वरतून त्यांचे झाकणं आजूबाजूने थोडेफार हात लागलेले असतात कुणाचे, आपण कसं मुलं वगैरे हात लावतात परत काही जण, तर त्याच्यासाठी ना मस्तपैकी क्लीन करून घेतले. आणि डब्यांना पण मला कवर लावायचं आहे आणि जे तुम्हाला ब्लॅक कलरचा तो कडप्पा दिसतोय ना त्याला पण मला थोडंसं डेकोरेट करायचं आहे, तर बघू आता कधी जमतं येतं. आणि सगळं क्लीन झाल्यानंतर कसं आपल्या स्वतःलाच छान वाटतं. कसं आता सण येतोय आणि सणाच्या दिवशी मग असं वाटतं अरे वा माझं पूर्ण घर छान फ्रेश पॉझिटिव्ह असं मस्त म्हणजे क्लीन असलं ना, स्वच्छता असली घरामध्ये, तर मग ते आपल्याला स्वतःला त्या घरामध्ये वावरण्यासाठी, परत घरामधले जेवढे मेंबर आहेत त्यांना पण ते पाहायला आणि सगळंच म्हणजे छान वाटतं. तर कसं असतं, स्वयंपाक करायच्या वेळेला आपल्याला वस्तू तिथल्या तिथं था सापडल्या किंवा मग असं घाण कचरा नसेल आणि असं मस्तपैकी ते वस्तू आपण काढतो आणि त्याच्यात स्वयंपाक बनवतो, काही पण असतं ते, तर ते ना खूप भारी वाटतं मला. त्याच्यामुळे मग मी आधीपासून आणि हे असं माझंवालं आहे. कारण आहे ना मागे एकदा आहे ना कमेंट पण आली होती मला की तू फक्त यूट्यूबसाठी अशी करते का म्हणे, का आधीपासूनच असं आहे. तर मी त्यांना असं म्हटलं होतं, म्हटलं सांगते या प्रश्नाचं उत्तर देते म्हटलं मी. आणि या प्रश्नाचं उत्तर मी खरं तर मी नव्हती देणार, मी माझ्या सासूबाईंना तुमच्याशी बोलणं करून देणार होती की तुम्ही त्यांनाच विचारा की मी आधीपासून असं करते की काय असं म्हणून, त्याबरोबर सांगतील म्हटलं तुम्हाला. कारण मी ना लग्न झाल्यापासूनच हे सगळं सांभाळून घेतलं होतं आणि सगळंच म्हणजे क्लीन करून घेतलं होतं, सगळं क्लीन करून घेतलं होतं म्हणजे तेव्हापासूनच सगळं हे वेळेवर वेळेच्या वेळेवर असं सगळं क्लीन करून घेते न सांगता वगैरे. आणि म्हणजे त्या बाबतीत आमच्या माझ्या सासूबाई पण थोडंसं उलट मला ते असं म्हणत असतात की रिकामं आवरत बसते म्हणे, घडी घडी पसारा काढते म्हणे <laughs> म्हणजे त्यांना असं वाटतं की ही जास्त कामं काढते किंवा काय असं म्हणून ते मला सांगत राहतात काही वेळेला. तर चला झाले पा सगळे डबे छान क्लीन झाले. आणि त्याच्यानंतर हे जे पितळीचे भांडे वगैरे ते पण सुकून गेले होते मस्त. आणि आता इथं मला कृष्णा पण मदत करत होती थोडी, ती पण येऊन गेली होती ट्युशनवरून. साधारण आता वाजले होते साडेसहा ते पावणे सात झालेले होते. आणि मी तुम्हाला बोलली की मी चार वाजेपासून लागली होती किचन आवरण्यासाठी, तर लागला एवढा वेळ. पण म्हणजे अजून पा आपलं बाकीचं राहिलं ते बरं. फ्रीज आता वरचेवर पुसायचं होतं मला, कारण तुम्हाला दाखवलं आता दोन तीन दिवस आधी पु चा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी फ्रीजचं पूर्ण डीप क्लीन केलं होतं. आणि बघा तुम्ही आता काहीसं असं किचन आपलं दिसतंय, हा हा जो कोपरा आहे तो असा दिसतोय. तर छान वाटतंय. कसं सणाच्या दिवशी कोणी पण आपल्याला तिळगुळ द्यायला येतं, ते घरात पण येतात काही जण किचनमध्ये, तर मग आपसुकच ते इकडं तिकडं बघतात, काही नवीन जण असतात तर मग ते असं वाटतं की बाई गं आवरलेलं नव्हतं, हे काय म्हणतील, हिचं असंच राहत असेल नेहमी. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आवरून घेते. आणि आता राहिली होती शेवटची गोष्ट आणि ती म्हणजे ट्रॉल्या पुसण्यासाठी. ट्रॉलीसुद्धा मला यावेळेला पुसायला ना बरेच दिवस होऊन गेले, आठ दहा दिवस झाले. नाहीतर आहे ना असं थोडंसं थोडे दिवस झाल्यानंतर मी एक हात फिरून देत असते ट्रॉलींना, कारण त्याच्यावर ते पाण्याचे वगैरे डाग आहे ना लगेच दिसतात. आणि हे मुलं पण आहे ना कुठं पण असे हात पाय असं चालूच राहतं त्यांचंवालं लावणं त्या ट्रॉलींना, त्याच्यावर ते लाईट कलर असल्यामुळे खूप म्हणजे असे डागं दिसून जातात. आता ह्या आपण सगळ्या ट्रॉल्या पुसून घेते आणि त्याच्यानंतर एका कोरड्या कापडने पण पुसून घेऊ.
गाईज, मी आज भाकर बनवलेली.
तू बनवली?
मम्मीने बनवली, पण मी खाईल ना.
हा ठीक आहे ना, मग तसंच आहे.
किती भारी. अरे मग मम्मा मन करते असं झोपून ठेवू, तिला खाऊच नको.
बरं, प्लेटीमध्ये जपून ठेव, मग प्लेटीमध्ये ठेव जपून.
मस्त मस्त. किती भारी वाटते अरे तुझी.
कोणतं दगड आहेत रे भाऊ ते?
तुझं झालं का केशव?
केशव.
किती खुश होते ती छोटी भाकरसाठी. बाय. तर मंडळी, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. साधारण सात वाजले होते मला ट्रॉली वगैरे सगळं पुसून झाल्यानंतर. त्याच्यानंतर स्वयंपाक केला, जेवणं वगैरे आणि असे नऊ वाजले. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.